बराच उशीर झाला, सव्वा आठ वाजले आणि मी इथे भजी तळते. संध्या आरती करायला गेली आहे तिकडे. सकाळचा स्वयंपाक केला आहे. मस्त इथे भेंडीची भाजी बनवली आहे काळ्या मसाल्यातल्या, तर अशा पण आम्हाला खूप आवडतात. आणि कुकरमध्ये मस्त जिरा राईस बनवला आहे, तर खूप छान मस्त झालेला होता, एकदम मोकळा असा सुटसुटीत. एक हजार आठ या जातीचा तांदूळ मी रोज वापरते, पण आज आहे ना राहुलला काजू मसाला बनवला, तर त्यासोबत मी जिरा राईस पण बनवला. फ्राय कुकरमध्येच बनवला आहे. तर हा कुकर मला the Indus valley कंपनीने पाठवला होता. यामध्ये ना भाज्या पण खूप छान मस्त होतात, पटकन होतात आणि भात पण. आणि इकडे मी काजू मसाला बनवला, तर यामध्ये अजून काजू काही टाकलेले नाही आहे. ग्रेव्ही छान मस्त शिजवून घेतली. त्यामध्ये आता तळलेले काजू टाकते. राहुलला ना अशा घट्ट थिक भाज्या खूप आवडतात हॉटेलसारख्या. आणि फक्त पंधरा मिनिटामध्येच मी ही भाजी बनवली. तर याची रेसिपी पण आहे सुवर्णास किचन चॅनेलवरती आणि शॉर्टवरती रील पण आहे, तर नक्की बघा. खूप टेस्टी झालेली होती, हॉटेलपेक्षाही भारी झालेली होती. तुम्ही हॉटेललासुद्धा जाणार नाही खायला, इतकी छान झालेली होती. आणि करायला घरातल्याच साहित्यापासून मी केलेली आहे, तर फक्त काजू आणावे लागतात. तर नक्की करून बघा. चला आता राहुलला जेवायला देते. कालचा व्हिडिओ पण तुम्हाला सर्वांना खूप आवडला. तर पूजा घरी आली होती, तिला वडा रस्सा खायला मी बोलवलं होतं घरी, कारण तिला फार आवडतो. तर खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स होत्या की पूजाला जे पण खावंसं वाटतं तर ते करून देत जा. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला दुपारची वेळ झालेली आहे, माझा स्वयंपाक झाला. चपात्या काही बनवल्या नाही आज मी. गव्हाचं पीठ आहे ना थोडंसं शिल्लक राहिलेलं होतं, गव्हाचं दळण करायचं आहे मला. चला वरती टेरेसवरती गहू ठेवलेले काढून आणते मी आणि गव्हाचं दळण करते. गव्हाला कीड लागू नये यासाठी यामध्ये ना मी माचीस ठेवते, काडेपेटी आणि भरलेली आहे ती. हे बघा काढा आहे त्यामध्ये. आणि हे गहू माझे ना मागच्या वर्षीचे, अजून पण तसे न तसेच आहे, अजिबात कीड लागलेली नाही आहे. शरबती गहू केलेला होता आम्ही.
दोन दोन माचीस ठेवलेला आहे मी. म्हणजे आपण ज्यावेळेस गहू साठवून ठेवतो ना ड्रममध्ये किंवा मग गोणीमध्ये, कोठीमध्ये, त्यावेळेस आहे ना दोन किंवा तीन माचीस ठेवायच्या. याचा वास वगैरे अजिबात लागत नाही गव्हाला, पण गव्हाला अजिबात कीड लागलेली नाहीये, सोंडा वगैरे अजिबात लागत नाही. आणि तुम्ही बघताय माझे गहू कुठे टेरेसवरती आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा बाराही महिने हा ड्रम इथे असतो, झाकून असतो, झाकण लावून ठेवत असते मी. आणि चला आता गहू काढून घेतले. मागच्या वर्षीचे गहू आहे हे, या वर्षीचे गहू आहे ना ते काय अजून मी वापरले नाही, ते पण छान आहे. श्रीराम जातीचा गहू केला आहे आम्ही या वर्षी, आणि मागच्या वर्षी शरबती केला होता पूर्णाचा. महिन्यामध्ये मी दोनदा गव्हाचं दळण करत असते, म्हणजे आम्हाला महिन्यामध्ये ना पंधरा ते सोळा किलो गहू लागतो. एका वेळेस मी सात किंवा आठ किलो गहू चक्कीमधून दळून आणत असते आणि ह्या डब्यामध्ये ना सात ते आठ किलो गव्हाचं पीठ व्यवस्थित बसतं. आणि गव्हासोबत बाजरी किंवा ज्वारी पण आम्ही खातो. तर आठवड्यातून मी दोन किलो बाजरीचं पीठ पण दळून आणत असते आणि ज्वारी पण असते कधी कधी. तर आता मी दळण करते, तर थोडेफार गव्हामध्ये ना खडे आलेले आहे. या वर्षीचे गहू आम्ही ना काढल्यानंतर लगेच साफ करून घेतले. मागच्या वर्षीचा गहू आहे ना साफ केलेला नव्हता, त्यामुळे त्यामध्ये ना थोडेफार खडे आलेले. मग मी चाळण मारल्यानंतर ताटामध्ये किंवा परातीत घेऊन ना व्यवस्थित ते निवडून घेते आणि नंतर मग चक्कीमधून आता दळून आणेल. त्याचसोबत मी इथे तांदूळ पण काढून घेतलेले. तर हे तांदूळ आहे ना मी दोन दिवस पाण्यात भिजत ठेवले, तिसऱ्या दिवशी ते काढून थोडेसे सुकवले सावलीला आणि आता मला चक्कीमधून हे दळून आणायचे. या तांदळाच्या पिठाचे मला आहे ना पापड करायचे, तर मी एक हजार आठ या जातीचाच तांदूळ भिजत टाकलेला होता. काय ग?
आम्ही तुमचे दररोज रील्स बघतो.
अरे वा, मग तुम्ही तुमच्या मम्मीला सांगत नाही का मम्मी हे बनव ते बनव सुवर्ण मावशी सारखं?
आम्ही सांगतो.
सांगतो का?
माझी मम्मी बघती.
हो का? तुझं काय नाव आहे ग?
अवनी.
अवनी. तुझं ग?
माझं रुली किंबलदे छाया.
काय?
रुली रुली किंबलदे छाया.
<laughs> तुझं?
छाया.
तुझं?
हर्षदा.
शाळेत जाता का रोज?
अवनी बी नसते ना अवनी?
अवनी हा.
तुम्हाला पाहुणा भेटायला आले होते ना?
हो, पाहुणे भेटायला आले होते. तुम्ही काल पण आल्या होत्या ना मला भेटायला, बघायला?
हो.
हा का? कुठं राहिलाय तुम्ही?
आम्ही मी पुढच्या गल्लीत त्या गल्ली.
हा.
मी बी पुढच्या गोपीनाथच्या बाजूला आहे.
हो का?
आम्ही दोघांच्या बाजूला. अवनी अवनाम चव्हाण आणि हर्षदा गोपीनाथ खेताडे आणि ही छाया किंबलडे आणि मी छाया किंबलडे.
बरं बरं बरं, कळालं आता, कळालं कळालं.
आता माझे
आता तुम्हाला काय करायचं?
तुम्हाला व्हिडिओ मध्ये यायचं, या इकडे, इकडून या, इकडे ये, इकडे ये, पुढे ये, पुढे. हा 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 हे बघा, हे सर्व आहे ना आमच्या एरियामध्ये राहतात आणि रोज मला बघायला यायच्या, पळून जायच्या, यायच्या पळून जायच्या. <laughs> आज मी म्हटलं की पळू नका, या. <laughs> चला, तुम्हाला पाहायचं होतं, माझ्याशी बोलायचं होतं ना.
हो.
हम्म.
ओय, हे पाय किती.
इथे खेळता का तुम्ही मंदिराजवळ? ते पानं नको तोडू.
हो, कधी कधी खेळतो.
हम्म. हो का, बरं बरं.
आणि कधी कधी हो.
अभ्यास करता ना? रोज अभ्यास करा बरं का.
आणि कधी कधी पोलीस पोलीस खेळतो.
पोलीस पोलीस पण खेळतात. मोठी होऊन पोलीसच हो बरं का तू.
मला डॉक्टर व्हायचं.
<laughs> तुला डॉक्टर व्हायचं?
मला बी डॉक्टर.
तुला डॉक्टर
टीचर घरीच आहे. मला टीचर व्हायचंय, टीचर.
टीचर. बरं, तू बडबडी जास्त आहे, तू टीचरच हो. जास्त बोल की रुई रुईच ना.
हो.
बरं, या चारही मुली ना रोज मला बघायला येतात आणि पळून जायच्या. पुढून नाही दिसत, मागून या, मागून दिसत, मागून दिसत. हम्म.
ए, तुमच्याकडे पण असेल ना?
आता उद्या बघा बरं का माझा ब्लॉग, व्हिडिओ बघा बरं का. तुम्ही व्हिडिओ बघता का माझे? आता तुम्ही पण त्यात दिसाल.
हो, कालच बघितला आम्ही तुमचा तो इथं शिवराज बी नव्हता ना?
हो का, हो का.
तुम्ही मुलंच दाखवलं नाही.
मोदक खायचा तुम्हाला? मोदक द्या रे राहुल दादा यांना. मोदक देते. मोदकचा व्हिडिओ बघितला ना?
हो, पेड्यांचा सुद्धा बघितला.
थांब थांब, चार मोदक आण.
पेढे पेढे वाटा वाटा खटक्यांचा.
हम्म. <laughs> या, मोदक तुला.
उई, उई, काय आहे गं ये?
हम्म. हम्म, खा.
उई, किती भारी ना पण.
हा हा, भारी आहे ना मोदक, छान छान आहे ना. आणि खा मग आता. आणि आता खेळा बाहेर.
आधी दर्शन करून घ्यायचं. उई, आपण आपण नाही ना देऊला द्यायचं का?
हं. हम्म, हम्म, हम्म,
चला आपण बनवलं होतं ना मोदक?
हम्म, हम्म.
आम्ही मातीचे बनवले.
देवीला नाही दिले, तुम्हाला खायला दिले बाळा.
आम्ही लाडू सुद्धा बनवले होते.
अगं तुम्हाला खायला दिले, देवीला दिले मी.
खायला दिले त्यांनी, सोळा तारखेलाच दिले.
हा बरं बरं ठीक आहे.
आमच्याकडनं ते मोठं.
बरं, बाय बाय करा आता.
Bye bye
bye. हा, जा आता खेळा खेळा तिकडे.
bye bye मावशी. बाय बाय मावशी.
हा हा, बाय बाय.
आम्ही तुमच्या इथे बसतो. आम्ही डबल येऊ.
<laughs> डबल येऊ म्हणताय. चला, मी ना अं, साडी नेसली, थोडंसं फ्रेश झाली आणि चालली आहे लोणारवाडीला संध्याच्या घरी. आज तिच्याकडे पण आहे ना सुवासिनींचं भोजन आहे, जेवण आहे. तर ती मला बोलली, मी तर नाहीच बोलली होती तिला आधी, कारण काम खूप होतं आणि म्हटलं जमतं की नाही जमतं एवढ्या लांब जायला. लोणारवाडी सिन्नरपासून दोन तीन किलोमीटर अंतरावर आहे. तर ती बोलली की लेट का होईना पण ये, सात वाजेला का होईना पण ये. आणि यांचं काम दोघांचं चालू असतं ना, मसाले भरायचं. मिस्टर मसाले भरताय, राहुल तिकडे ऑर्डर पॅक करतोय, काय करतोय, चिठ्ठ्या करतोय.
आणि ह्या वेळेला आहे ना आमची खूप जास्त गर्दी असते ह्या कामांची, म्हणून मग म्हटलं मी उशिराच येईल, नाहीतर पुन्हा मला कमेंट येतील की तुम्ही ऐन वेळेला गेला आहे. तर तुम्हालाही माहिती आहे आता सध्या मसाल्यांचं काम चालू असतं, लाडू बनवावे लागतात, घरात रेसिपी असते, भरपूर काम असतं. आणि यांचं पण दोघांचं काम असतं. मिस्टर पण शेतामध्ये होते, तर ते पण मग असे आले आणि राहुल तर दिवसभर कामामध्ये बिझी असतो. आता निघू आम्ही लोणारवाडीला जाऊ आणि तिथे तुम्हाला सर्व काही शेअर करू. ती पण गेली होती, प्रियंका मोठी बहीण अरुणाका त्यांच्यासोबत गेली होती ना वणीच्या देवी आईला, आणि अजून कुठे दिंडोरीला गेली होती. आमची विंध्यवासिनी देवी आई आहे ना, तर तिच्या दर्शनाला. तर आमची लोणाराईंची कुलदेवी आहे विंध्यवासिनी माता, तर तिच्या नावाने ती सुवासिनींना जेवू घालते. या महिन्यामध्ये चांगलं असतं चैत्र महिन्यामध्ये, तर सुवासिनींना जेवू घातलं घातलेलं, म्हणून मग आज तिने पण कार्यक्रम ठेवलाय. ते राहिलं राहुल.
थोडंसं स्टिकर लावतोय.
घड्याळामध्ये संध्याकाळचे साडेसात वाजत आले होते, तरी पण ह्या दोघांचं काम काही अजून संपलेलं नव्हतं. तर खूप सारे पॅकेट आहे ना कुरिअर सेंटरमध्ये नेऊन द्यायचे होते, म्हणून राहुल ना इथे पॅकिंग करतोय. तर इथं तुम्ही बघू शकता सर्व काही स्टिकर लावून मसाला त्यामध्ये पॅकिंग करून घेतलेला आहे त्याने. आणि हे सर्व पार्सल त्याला आहे ना कुरिअर सेंटरमध्ये आठच्या आतच नेऊन द्यायचे होते, कारण आठला आहे ना सेंटर बंद होत असतं. त्यामुळे मग तो बोलला अर्धा तास लागेल मला, कारण गाडी घेऊनच जावं लागणार होतं आम्हाला लोणारवाडीला. म्हणून मग मी इथे पूजाची ना प्री वेडिंगची कॅसेट व्हिडिओ लावून दिलेली होती टी व्हीवरती, यूट्यूबला टाकलेली मी प्री वेडिंग पूजाची. तर ज्या पण ताईंनी बघितली नसेल त्यांनी नक्की बघा, खूप छान प्री वेडिंग आहे. म्हणजे आत्तापर्यंत अशा प्रकारची प्री वेडिंग कोणीच केलेली नव्हती, तर आम्ही फॅमिली प्री वेडिंग केलेली आहे. तर नक्की बघा, ज्या पण ताईंनी बघितली नसेल त्यांनी. संध्याला पण मी बोलली की मला यायला जमणार नाही, उशीर होईल, पण ती बोलली की नाही आठ वाजेला आली तरी पण चालेल, म्हणून मग दाजी घ्यायला आले होते मला. चक्कीमधून गव्हाचं पीठ दळून आणलंय मी, पण थोडंसं गरम आहे. चला आता आहे ना मी चालले लोणारवाडीला, बराच उशीर झाला, दाजी घ्यायला येत आहे मला, कारण यांना काम आहे ना, त्यामुळे मग त्यांच्यासोबतच चालले मी. संध्याने कुरडई केली ना तर एका कस्टमरला लागत होत्या, म्हणून दाजी आले होते त्यांना कुरडई घेऊन, आणि मला पण मग ते सोबत घेऊन जाणार होते घरी. तर ते कस्टमर मुंबईवरून आलेले होते, मी त्यांच्याशी बोलली आणि अडीचशे कुरडई त्यांनी घेतली. तर ते नागपूरला पण चालले होते, आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्याच एक ताई आहे, तर त्यांचे हे नातेवाईक होते, सिन्नरला येणार होते, म्हणून मग ते कुरडई घेऊन गेले. तर रस्त्यावरतीच आम्ही थांबलो होतो. आठशे रुपये शेकडा कुरडई, म्हणजे शेकड्यामध्ये ना अडीच किलो कुरडई असते, आणि ऑनलाईन कुरिअर जर केली तर मग हजार रुपये शेकडा कुरडई पडते, पण कुरडई पण मोठ्या आकारामध्ये असते.
बाई लय हे झाले आज माझे धावपळ.
धावपळ झाली, कुरड्या केल्या का आज?
मग कुरड्या केल्या, गाळं बिळ गावात. तुला फोन केला तेव्हा गावात होते.
पाहिलं ना माझ्या बहिणीची धावपळ.
मग आता देवाचं ठेवता येत नाही, ते तर केलंच पाहिजे. काम पण करायचं. थोडं कोथिंबीर चिरा आका काटा धर, थोडीशी काप एका प्लेट मध्ये.
बिझनेस मुळे आमची सर्वांची अशीच धावपळ आहे. माझ्या मागे मसाले लाडू, तिच्या मागे कुरडई, पण तरीही आम्ही वेळ काढून सर्व देवांचं करत असतो कार्यक्रम वगैरे सर्व.
मग सवासणी घातलंय आज, स्वयंपाक केलाय सवासणीसाठी, पण थोडा उशीर झालाय.
चल हम्म तुला चेहरा वगैरे धुवून आवर तुझं.
धुवायचंच आहे, पण मी आता पोळ्या करत होते. तू घेशील का कालून? हे बघ, याच्यात मिरच्या लसूण दळलेला आहे.
हा हा मी घेते. हा हा चालेल चालेल. भजी तळायचीच राहिली.
आणि भाजी थोड्या बंद कर.
हा सर्व स्वयंपाक केला आहे.
झाली का?
आता इथे मी भजी करण्यासाठी बेसन पीठ काढून घेते. तर संध्याची ना घरची हरभरा डाळ आहे ना, तर मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, घरीच तिने चक्कीमधून दळून आणलेलं आहे आणि त्यामध्ये आता कांदा लसूण सर्व काही टाकून भजी बनवते.
आणि मनीषा
या ताई मांडे बनवतात. मागच्या वर्षी आम्ही खूप मांडे घेतले त्यांच्याकडून. किती रुपयाला एक मांडा देता तुम्ही? सत्तर रुपयाला एक मांड्यामध्ये तीन माणसं जेवतात. खूप भारी करतात त्या ह्या ताई मांडे बनवतात. संध्याच्या सासूबाई नाही, संध्याच्या भाचीच्या सासूबाई ना.
हा सासूबाई.
हा नैवेद्य भरताय त्या. अजून कोणीच आलेलं नाहीये. आई अर्चना पण येणार आहे, ते जरा लग्नाला गेलेले एक ठिकाणी म्हणून आलेले नाही.
संध्या कुरडई बनवते ना, तर मी तिच्या कुरडईचा व्हिडिओ पण शेअर केलेला आहे, त्यामध्ये नंबर पण दिलेला आहे तिचा. ज्या पण ताईंना घ्यायचे असेल तर त्या नंबरवरती कॉल करा. सध्या आता ऑर्डर खूप होत्या तर त्याच कंप्लीट करून देत होती ती, त्यामुळे आम्ही पुन्हा ॲड काही केली नाही कुरडईची.
तू कधी आली ग? पाच वाजता. माझी मोठी बहीण पण आली आहे, अरुणा का.
पाच वाजता पाच वाजता.
हे बघा कुरडई पण छान मस्त फुललेली आहे. माझी मोठी बहीण पण आलेली होती तर मी तिच्याशी बोलले, कारण बऱ्याच वेळेस ना मला कमेंट येतात की तुमची मोठी बहीण बोलत नाही तुमच्याशी किंवा तुम्ही बोलत नाही तिच्याशी, तर असं काहीच नसतं, पण तुमचा गैरसमज होतो. आम्ही सर्वजण एकमेकांशी बोलतो, एकमेकांच्या घरी जातो, पण कसं आहे आता सध्या मी कामामध्ये बिझी असल्यामुळे जास्त कोणाकडे जाणं येणं होत नाही माझं. आणि एवढ्यात तर मी माझ्या माहेरीसुद्धा गेली नाही, तर माझ्या घरामध्ये सारखं मसाल्यांचं काम चालू असतं उन्हाळा असल्यामुळे, त्यामुळे जमत नाही.
बराच उशीर झाला, सव्वा आठ वाजले आणि मी इथे भजी तळते. संध्या आरती करायला गेली आहे, तिकडे सर्वजण आरती करताय आणि तिला म्हटलं चला थोडीशी मदत तरी करू आपण. मस्त आता गरम गरम भजीच राहिली होती, फक्त तळायची बाकी. अमृता आता ताटं बनवते, बनवून घे ताटं.
हो हो. संध्या मागे पण खूप काम असतं, रोज कुरडई बनवायची, शेतातलं पण काम करायचं, मार्केटमध्ये पण भाजीपाला घेऊन जाते ती, आणि ह्या सर्व कामांतून वेळ काढून देवाचं पण करते. सुवासिनींना पण तिने आता जेवायला बसवलं होतं. यामध्ये काही तिच्या आसपासच्याच महिला होत्या, तिच्या ओळखीच्या, काही तिचे सासरची फॅमिली होती, जाऊबाई आलेल्या होत्या तिच्या. आता ती सर्वांना हळदी कुंकू लावून ओटी भरून देते.
साई हाय कर. हा पोटभर जेव बर का. हा
खूप साऱ्या ताईंना संध्याचा मुलगा माहीत नाही, तर तोही तुम्हाला दाखवते आज. दहावीला आहे आणि लहान आहे तो. संध्याच्या सासूबाई, संध्याच्या भाची, ननंदबाई सर्वजण जेवताय.
मी दिसते का नाही कॅमेऱ्यात काय माहिती, दिसते का मी?
खरंच अगं इथं बल्ब लावायचा आहे.
काही नाही, उजेड आहे भरपूर.
बॅटरी.
हा बॅटरी लावली तू.
हम्म ते तिकडचा उजेड येत नाही ना इकडं. चिक बघ किती पांढरा शुभ्र बसलाय.
हम्म दिसतोय ग,
बाई ते सगळे निवड घेतले का? सागर भाऊ तर आलाय.
एकदम पांढरा शुभ्र दिसतोय ना चिक. या सर्व टप मध्ये ना चिक केलेला आहे.
हम्म
दुपारी गाळलं पिळलं ना गव्हाचा चीक तो ठेवलेला आहे आणि त्यातलं पाणी आता संध्या काढू राहिली आहे.
हम्म
रात्रीच्या वेळेलाच काढावं लागतं हे पाणी.
परत पहाटे पण काढायला लागतं, दोनदा पाणी काढतो आम्ही.
हम्म सकाळी आता याच्यात पुन्हा पाणी वतायचं ना.
डबल सकाळी परत. हा.
आल्या का सासू सुना? खूप उशीर झालाय. जेवण खाऊन आल्या का? नाही का? जेवायला इकडे आल्या का?
तू ए पटकन चाल माझं मला एवढं पाणी काढू लाग.
हा पाणी काढायला ती पटकन येईल तुला जोडी. <laughs> संध्या ना पाणी काढते चिकातलं वरचं आणि पुन्हा त्यामध्ये चांगलं स्वच्छ पाणी टाकणार आहे. सकाळी पुन्हा पाणी काढायचं.
फिल्टर पाणी टाकणार आहे जारचं एकदम गार थंड.
हा आणि सकाळी पुन्हा तो चिक फोडायचा. आई अर्चना पण आल्या आहे, लग्नाला गेल्या होत्या.
रोज रात्री घरातलं सर्व काम आवरल्यानंतर अकरा बारा वाजता पुन्हा चिकातलं पाणी काढायचं, चिक फोडायचा, त्यामध्ये स्वच्छ चांगलं नितळ थंडगार पाणी टाकायचं आणि पुन्हा साडेचारला पहाटे पाणी काढायचं, चिक फोडायचा. रोजचं तिचं रुटीन चालूच असतं. संध्याच्या घरासमोरच सागर भाऊचा पाण्याचा प्लांट आहे. आई पण उभी होती. आता आम्हाला सर्वांना जायचं होतं सिन्नरला घरी. अंशूचा काही मूड नाही आहे, कारण तिचं आहे ना पोट दुखतंय. ती म्हणत होती पोटामध्ये गडबड होते, त्यामुळे ती रडत होती, नाराज होती. मग आम्ही सर्वजण आता एटिकामध्ये चाललो आहे सागर भाऊच्या घरी. मला काही गाडी नव्हती जायला घरी, तर मग मी त्यांच्यासोबतच चालली आहे. तर रात्रीचे बरेच वाजले होते, अकरा वाजले होते घरी यायला आम्हाला सर्वांना.
मी आता घरी आली आहे. घरी यायला आहे ना अकरा वाजले रात्रीचे. हे बघा घड्याळ दिसत असेल.
चला आता या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.